वर्ध्यात आज शेतकऱ्यांचा संताप रस्त्यावर उतरला आहे. कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी हजारोंच्या संख्येने शेतकरी बजाज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत उतरले आणि युवा संघर्ष मोर्चाच्या नेतृत्वात भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे आयोजन युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे यांनी केले होते, तर यामध्ये प्रख्यात शेतकरी नेते Ravikant Tupkar देखील सहभागी झाले. मोर्चा दरम्यान शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. सरकारने नुकताच जाहीर केलेला 2218 कोटी रुपयांचा पॅकेज हा अपुरा असल्याचे आणि ते आम्हाला मान्य नाही असा स्पष्ट इशारा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. पावसामुळे झालेले भयानक नुकसान, ढगफुटी सदृश्य परिस्थिती आणि प्रशासनाकडून होत असलेले दुर्लक्ष याविरोधात शेतकरी चवताळलेले दिसले. मोर्चा केवळ मागणीसाठी नव्हे तर शेतकऱ्यांच्या असहाय्यतेचा जोरदार आवाज ठरला. पोलीस बंदोबस्तात मोर्चा शांततेत पार पडला, मात्र शेतकऱ्यांचा रोष स्पष्ट जाणवला.
कधी नव्हत घोड्याला गवत ते पालकमंत्री झालं, त्याला ते मतदारसंघाच्या पलीकडे दुसरं दिसतच नाही काही. अरे आम्ही बी माणसं आहे, आम्ही काय जनावर आहे हो का? आमच्याकडे पण ध्यान द्या जरा. पालकमंत्री कुठं राहते? Nagpur ला राहते. मी पालकमंत्र्याला तुमच्या माध्यमातून सांगतो, मीडियाच्या माध्यमातून सांगतो, या जिल्ह्यात लक्ष द्या. वर्धा जिल्ह्यात जर का नुकसान भरपाई मिळाली नाही, पीक विमा मिळाला नाही, ओला दुष्काळ जाहीर झाला नाही, तर आता मोर्चा कलेक्टर ऑफिसवर आणला, पुढचा मोर्चा तुमच्या घरावर राहील. आज तो काही शांततेने राहणार नाही. आता लगेच पोलीस वर पाठवतील, पालकमंत्र्याला संरक्षण द्या. आणि किती पोलीस होते तुमच्या? हे मी जे बोलतो ना, हे सगळे रेकॉर्ड होते, हे रेकॉर्ड वर जाते. जसं काही मी दाऊद इब्राहिमच्या टोळीत काम करतो. अरे हे जे दाऊदशी संबंध आहेत ते मोकाट फिरतात, जे अरुण गवळीच्या टोळीत आहेत ते मोकाट फिरतात. हे आमच्यासारखी आम्ही सामान्य शेतकऱ्याची पोरं बापाचा हक्क मागायला आलोय, बापाच्या घामाचं दाम मागायला आलोय. आम्ही जर इंग्रजांच्या काळात जन्माला आलो असतो तर निश्चितपणे महात्मा गांधींच्या, भगतसिंगाच्या टोळीत आम्ही सामील झालेलो असतो. लक्षात.
maharashtratv24 करिता संतोष देशमुख, वर्धा.